तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉग्स मध्ये.
क्या बोला?
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मोदी घेऊन आलेला आहे आमच्या दादासोबत एक मिनी ब्लॉग.
मोदी तो मोदी ना.
हा सेन्सर कुठला कोणी बनवला?
हा? काय
जाऊ दे ते सोडा.
Iron Man, Tony Stark,
हा हा, टोनी स्टार्क.
काय आपला पुणे सुपरस्टार.
कोणीच.
अच्छा, ठीक है।
हे अरे आपल्या इंटेलिजन्सचं नाव काय आहे?
मेन किरदार कोण असणार आहे तुला?
शंकर गेजगे.
स्वतः मी
हा,
गेजगे बोलते सबको पेलते.
रेडी.
हा रेडी.
तर डायलॉग तुम्हाला या फुल व्हिडिओ मध्ये भेटणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ती इंस्टावर शॉर्ट रील भेटेल.
इन्स्टावर रील भेटणार. स्क्रिप्टमध्ये ना.
Short reel
अरे काय बोलतो, अरे लिंक कशात टाकतो आपण?
description
Bio bio.
हा बायो, बायो नाही, हा डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही लिंक टाकून देऊ.
description.
ते येणारे जनरेशन काय ते बोलतात ते you star ना, युवा स्टार, युवा स्टार.
You star नाही रे, You.
आमचा भाऊ हा मेन ऍक्टर हो, मेन ऍक्टर उद्याचा येणारा युवा स्टार.
I वा
हे महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलायचं सांगायला.
मी
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तर हे करण्याचे एक म्हणजे ह्याच्या पाठी एक कारण आहे, आमच्या अलिबाग मध्ये ना बिबट्या आलेला आहे.
बिबट्या आलाय बरोबर.
हा म्हणून
अरे खाली वाटी बिबट्या आहे, पण तो कुत्रा आहे ते मला माहिती
ऐक,
हा ठीक आहे.
आहे.
दादा आम्हाला समजवणार आहेत डायरेक्टर, बोला.
डायरेक्टर हो इकडे
स्क्रिप्ट रायटर, डायरेक्टर, कॅरेक्टर.
हे ना बोला, पुढं बोला.
मी बोलू पण मेन कॅरेक्टर हा घेणार आहे ना आता.
हा अरे दादा बोला, आपल्या पब्लिकला समजलं पाहिजे, समजलं पाहिजे, बोला.
समजलं पाहिजे, समजेल व्हिडिओ काढल्यावर.
<laughs> ते व्हिडिओ
हो आता जर सांगितलं ते व्हिडिओ बघणार नाहीत.
बरोबर आहे. अरे पण
त्याच्या पुढे बोलायचं काय?
<laughs>
मैं तेरे को करके दिखाऊं फिर से. पर रील कब तैयार होगी, मैं करके दिखाएगा तो.
कुछ नहीं डालेगी.
आप ज्यादा कुछ नहीं होगा, जितना अंदर गाड़ी का है उतना अंदर आपने जाएगा. बघ मी पण हागलो.
स्पायडरमॅन शूट कम्प्लीट झालेला आहे आपला.
100%.
कधी पडणार?
तरी 2 दिवसांनी. उद्या परवा परवा
उद्या नक्की. टायमिंग सांग.
6 वाजता संध्याकाळ.
समज गया. Oh my god, oh my god,
क्या दिख रहा है?
जादू इसकी बात.
जादू.
अभी हम गाड़ी स्टार्ट करने वाले हैं.
तर जाऊया, चाललो.
चलो
मिनी ब्लॉग संपलेला अशा प्रकारे. आमचा स्पायडरमॅन, आमचा ऍक्टर आणि मी तुमचा करता धरता.
करतात आणि माणसाकडे एवढा पैसा पण काय करणार सांगा.
बाबा दिसत नाही पुढचं.
हे आमचा स्पायडरमॅन असं बोलतोय, दिसा आकाड झालेला दिसते.